पंधरा तारखेच्या साखळी उपोषणासंदर्भात उद्या पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार मनोज जरांगे. मंत्री उदय सामंत यांनी एक वक्तव्य केलं होतं की मित्र म्हणून सल्ला दिलाय, त्यांनी संयम पाळावा. त्यांचा सल्ला मी मान्य केलेला आहे आणि आम्ही शांत झालो. आम्ही सन्मानानं सरकारला सहकार्य करत आहे हे ओळखून घेतलं पाहिजे. शेवटी लोकांच्या लेकराचं हित महत्त्वाचं असतं. आपल्या मागण्या पूर्ण आठ होत्या. काल त्यांनी त्यामधल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं. त्या चारपैकी सुद्धा दोन केल्या, त्यामध्ये एक शिंदे समितीला मुदतवाढ दिली. त्यामुळे आमची एक विनंती आहे, शिंदे समितीला मुदतवाढ दिली, तिला मनुष्यबळ द्या, तिला बसवून ठेवू नका. फक्त मुदतवाढ देऊन उपयोग नाही. आता समिती जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे आणि तिनं हैदराबाद गॅझेट लागू करतं असं तुम्ही काल शासन निर्णयात सांगितलं. बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थान हे आता शिंदे समितीकडे आहे. आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार आहे. केसेस मागे घ्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या विषयी त्यामध्ये घेतलेलं आहे. या चार मागण्या ज्या ठरल्या त्या तातडीनं लागू करा. पंधरा तारखेच्या उप-, साखळी उपोषणासंदर्भात उद्या पत्रकार परिषद घेऊन जाहीर करतो असं पत्रकारांशी बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील म्हणाले.
पाटील, तुम्ही जे उपोषण सोडताना ज्या प्रमुख चार मागण्यांचं सरकारनं आश्वासन दिलं होतं त्यापैकी दोन मागण्या ज्या आहेत ते मान्य झाल्या, तसं शासन निर्णय देखील काल जाहीर झालेला आहे.
नाही, हे चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल सरकारचं कौतुकच. केलं म्हणल्यावर आम्ही केले म्हणणारे लोक आहेत, आम्ही ताठून धरणारापैकी नाही. आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमागं आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं हित असतं म्हणून बोलत असतो. तर आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही. तुम्ही जाणून बुजून वेळ लावताय म्हणून. आणि आम्ही गप का बसलो दोन चार दिवस, त्याचंही कारण आज मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगतो की नामदार आपले उदयजी सामंत साहेबांचं स्टेटमेंट होतं की जरांगे पाटील माझे मित्र आहेत आणि त्यांनी थोडं संयम धरावा, त्या सगळ्या मागण्या मान्य होतील. आणि माझा एक मित्राचा म्हणून सल्ला आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलू नये, आम्ही मागण्या मान्य करतो. त्यांचा सल्ला आम्ही मान्य केला, इकडची इकडच, आणि आम्ही शांत झालो. म्हणजे आम्ही सन्मान आणि सहकार्य सरकारला करतो हे ओळखून घेतलं पाहिजे. पण शेवटी काय असतं बघा, लेकराचं हित माझ्यासाठी लय महत्वाचं, म्हणून मी तो विषय बोलतो. आता काल त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या आठ याला आपण साक्षीदार आहे, त्यातल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं होतं. त्या चार पैकी सुद्धा दोन केल्या. म्हणजे एक माननीय शिंदे साहेबाची समिती त्यांनी आता तिला मुदतवाढ दिली. फक्त आमची एक आता विनंती आहे, शिंदे साहेबाची समिती तुम्ही आता गठीत केली, तिला मुदतवाढ दिली, तिला मनुष्यबळ द्या, तिला बसून ठेवू नका. नुसते मुदतवाढ देऊन उपयोग नाही. आता ती जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे, तिने नोंदी शोधल्या पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. दुसरं कक्ष दिले पाहिजे, मनुष्यबळ तातडीनं दिलं पाहिजे, त्यांना निधी कमी पडता कामा नये आणि सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत आणि जे प्रमाणपत्र रोखून धरले ते तातडीनं दिले पाहिजे. हे आता मुख्य शिंदे समितीच्या पाठीमागं. आता दुसरा मुद्दा जो तुम्ही दुसरा मान्य केलाय, हैदराबाद गॅझेट लागू करतो असं तुम्ही काल शासन निर्णय केलाय.
बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांचं गॅजेट हे आता तुम्ही शिंदे समितीकडे आहे, आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण शिंदे समितीनं केलेला आहे, शिंदे समितीनं अभ्यास केलेला आहे, आता सरकारला करायचं. ठीक आहे, तुम्ही सात आठ दिवस त्याच्यावर अभ्यास करा, तिला बघा आणि ते लागू करा. तुम्ही दोन कामं केलेत त्याबद्दल तुमचं कौतुक. फक्त आता गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट मात्र आम्ही बघतोय आणि त्या केसेस त्या मागं घ्या. बलिदान गेलेल्या कुटुंबांचे विषय त्याच्यात घेतलेले आहेत आपण, त्यांचे निधी आणि नोकऱ्या गेलेल्या नाहीत. ज्या चार मागण्या त्या दिवशी ठरल्या त्या तुम्ही आता तातडीनं लागू करा.
पाटील,
तर खरं तर दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्यानंतर सुद्धा आता तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
नाही, त्याबद्दल बरं झालं तुम्ही योग्यच विचारलं ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो, काय करायचं.
साखळी उपोषण.
आणि उद्याच्याला आपल्या बांधवांना आम्ही आंतरवली प्रेस घेऊन सकाळी डिक्लेअर करतोय काय ते. पण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत ना. तुम्ही खोटं करू नका हे आमचं म्हणणं. हा, तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस नाही देऊ शकत. हा, तुमचं दुसरं काही लफडा असं नाही. पहिल्या दिवशी तुमच्या साक्षीने सांगितले तिकडे चावून खा रे, घेणं नाही आम्हाला, पण मराठा आंदोलक म्हणून मी खपून नाही घेणार अजिबात.
पाटील, खरं तर हैदराबाद गॅजेटचं, बॉम्बे आणि सातारा गॅजेटचं सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे. लागू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल उचलतंय का असं तुम्हाला वाटतं?
हा, आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय, पण शिंदे समिती नाही अभ्यास करत, सरकारनं ती गफलत करू नये. शिंदे समितीने अभ्यास केलाय. आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल तर त्यांनी करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी, आम्हाला वाट बघायला लावून.
मात्र प्रमुख जी मागणी होती मराठा आंदोलकांवरती गुन्हे सरसकट मागे, त्याबद्दल काही निर्णय कालच्या निर्णयामध्ये झालेला नाही.
तर चार ते त्या दिवशी करतो म्हणले होते, एका दिवस दोन ह्या केल्या असत्या, पुढच्या मंगळवारीपर्यंत ते करतील असा विश्वास ठेवूयात. आता केलं म्हणल्यावर तर केलं म्हणलं पाहिजे ना, चुकला की सोडणार, हा सोडणार. मराठा आंदोलकावर जर तुम्ही जाणून बुजून जर असं काही करत राहिला मराठा आंदोलक म्हणून, बाकी तुमचं काय दुसरं लफडं असेल ना मला देणं घेणं नाही, मी समर्थन करणारा तुमच्यासारखा नाही, हे ध्यानात ठेवा. चुकीचं समर्थन म्हणून जरांगे करत नसतो कधीच, मोर्चे काढीत नसतो, रास्ता रोको करीत नसतो, पाठबळ देत नसतो, चुकीला कधीच समर्थन देणार नाही. पण मराठा आंदोलकांवर तुम्ही जर आता गुन्हे मागे घेऊन म्हणता आणि काही काढत राहता तर ते खपवून घेणार नाही. आता वाट बघतोय आम्ही राहिलेल्या मागण्याची अंमलबजावणी आणि गॅजेटची अंमलबजावणी मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत करतील आणि त्यांनी ती करावी, कारण चार विषय ठरलेले ते तातडीने आता मार्गी लावले. तातडीचा अर्थ लगेच.
पाटील, पंधरा पंधरा फेब्रुवारीच्या साखळी उपोषणाबद्दल उद्या निर्णय जाहीर करणार का तुम्ही?
हा, आता पत्रकार बांधवांना उद्या आम्ही बोलून आंतरवालीला प्रेस घेऊन कळवतो, तोवर आम्ही रात्री चर्चा करतो, रात्री त्याच्यावरती चर्चा करतो. पण केलं म्हणल्यावर आम्ही कौतुक करणार आहे. हा, पण चुकलं की सोडणार नाही. आमचे काय तुमच्याशी दुश्मनी नाही, सरकारशी नाही, फडणवीसशी नाही. तुम्ही तुमच्या लेकराला वेगळा न्याय देता, माझ्या वेगळा देताय म्हणून हे घडतंय आणि हे घडत राहणार. तुम्ही जर चुकला तर हे घडत राहणार. तुम्ही समाजाला द्या, समाज तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडल ना सरकारच्या, तुम्हाला तुमचं कौतुकच करणार समाज. धन्यवाद.